तर मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आमच्या इकडं आम्ही घटस्थापना कोणत्या पद्धतीने करतो किंवा घट कसे बसवतो ते बघणार आहे. सगळ्यात आधी असं मा मातीचं एक लोटकं घेतात, त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर जी विड्याची पानं असतात पाच पाने, ती त्याच्यावर ठेवायची आणि माती वगैरे वाळवून चाळून सगळी घेतलेली आहे. तसेच धान्य मी भिजवून घेतलेलं आहे. कधीही धान्य भिजवून घ्यायचं म्हणजे कसं होतं तर दुसऱ्या दिवशी लगेच त्या धान्याला कोंब येतात, कारण धान्य एकदम मऊ होतं त्यामुळे लगेच कोंब येतात. आणि नारळाला मी पूर्ण असं हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे आणि मळवट भरून घेतलेलं आहे कुंकवाने. त्यानंतर एक परात घेतलेली आहे आणि परातीमध्ये जी आपली पत्रावळी असते ती पत्रावळी घेतलेली आहे आणि त्यानंतर चाळून घेतलेली थोडीशी माती घातली आणि त्यानंतर म्हणजे भिजवून घेतलेलं होतं ते धान्य घातलं, परत थोडीशी माती घातली, परत धान्य घातलं. असं दोन ते तीन वेळा मी धान्य माती असं केलेलं आहे आणि बरोबर मध्ये जे मातीचं लोटकं घेतलेलं होतं ते ठेवलेलं आहे नारळ ठेवून. आणि इथं आता मी दिव्याची स्थापना करून घेत आहे. दिव्या दिव्याची स्थापना मी एका ताटामध्ये करणार आहे. तर ताटामध्ये तांदूळ घालून तांदळाने मी अष्टदळ कमळ काढलेला आहे आणि त्याच्यावर दिव्याची स्थापना केलेली आहे. दिव्याला सुद्धा मी हळदीने पूर्ण असं सारवून घेतलेलं आहे आणि खाऊच्या पानांची म्हणजे विड्याच्या पानांची माळ करून मी घातलेली आहे, कारण पहिली माळ ही विड्याच्या पानांचीच असते आणि सगळे देव असा आम्ही खाऊच्या पानांवरच बसवतो. विड्याच्या पानांवरच सगळे देव आम्ही बसवत असतो आणि आमच्या इकडे देव हलवत नाहीत किंवा देवपूजासुद्धा आमच्या इकडे नऊ दिवस केली जात नाही. आता प्रत्येक भागाला पद्धती वेगवेगळी असणार आहे. एक एक भागाला नुसता देवीलाच हलवत नाहीत आणि बाकीचे सगळ्या देवांची पूजा केली जाते. तर तसं आमच्या इकडे नसतं, तर सगळ्या देवांना आम्ही पानावर बसवतो आणि अजिबात आम्ही नऊ दिवस त्यांना हलवत नाही. दसऱ्याच्या दिवशी किंवा खंडेनवमी दिवशी आम्ही देव परत हलवून पूजा करतो. गलाटा वगैरे काही मिळालं नाही तर झेंडूची फुले मी आणलेली होती सत्तर रुपये किलोने, तर झेंडूची फुलंच घातलेली आहेत.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे नमो नमः. ओम ऐं
त्यानंतर मी कुंकुमार्चन करून घेतलं. कुंकुमार्चन मी नवार्ण मंत्र म्हणत केलेलं आहे. या नऊ दिवसात आपल्याला कुंकुमार्चन हे करायचंच, रोजच करायचं असतं आणि सकाळ संध्याकाळ देवीची आरतीसुद्धा करायची.
न सूक्तं नापि ध्यानं च न न्यासो न च वार्चनम्.
त्यानंतर तीन वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रसुद्धा म्हटलेलं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आरती आणि दुर्गादेवीची आरती मी करून घेतलेली आहे. शक्यतो मी प्रयत्न करते की सकाळ संध्याकाळ आरती करण्याचा आणि ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ या नऊ दिवसामध्ये जमत नाही त्यांनी कमीत कमी सिद्धकुंजिका स्तोत्राचे जास्तीत जास्त सात वेळा किंवा अकरा वेळा असं पठण करायचं आहे. ज्यांना वाचन येत नाही त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा.